नमस्कार. आज मला माझ्या मुलाला टिफिनमध्ये द्यायचं होतं पनीर सँडविच. तर झालं असं की माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता, तर मी एक दहा मिनिटात हे सँडविच बनवलेलं आहे. तर ते बघा तुम्ही कशा प्रकारे बनवलेलं आहे. मी पनीर घेतलेलं आहे धुवून. एका वाडग्यामध्ये ते जे पनीर आहे सगळं पाणी गाळून टाकायचं आहे आणि ते पनीर इथे छानपैकी असं कुस्करून घ्यायचं आहे. हे पनीर स्क्रम्बल झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे पेरी पेरी मसाला. तुमच्या तिखटानुसार तुम्ही तो मसाला यूज करू शकता. मी इथे बघा अशा प्रकारे पेरी पेरी मसाला टाकलेला आहे. त्यामध्येच चवीनुसार तुम्हाला मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पेरी पेरी मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे तुम्ही नेमकंच मीठ त्याच्यामध्ये टाका. तर अशा प्रकारे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा मी ते सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे दोन ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत, त्यामध्ये मी इथे मेयोनीज लावून घेणार आहे. दोन्ही ब्रेडला बघा अशा प्रकारे छानपैकी मेयोनीज लावून घ्यायचं आहे. आता हे मेयोनीज लावल्यानंतर मी इकडे थोडासा इथे टोमॅटो केचप जो असतो तो टोमॅटो केचप दोन्हीही ब्रेडवरती टाकून घेणार आहे. तर आता ह्यामध्ये बघा मी अशा प्रकारे टोमॅटो केचप टाकून घेत आहे आणि हे मेयोनीज आणि टोमॅटो केचप ह्याचं जे मिश्रण आहे हे तुम्हाला स्प्रेडरच्या साहाय्याने दोन्ही ब्रेडवरती छानपैकी स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा मी स्प्रेडरच्या साहाय्याने हे सर्व जे मिश्रण आहे हे ब्रेडवरती अशा प्रकारे स्प्रेड करून घेणार आहे. आता हे छानपैकी स्प्रेड झालेलं आहे. आता आपण जे पनीरचं मिश्रण करून घेतलं होतं, स्टफिंग करून घेतलं होतं, ते स्टफिंग आता मी काय करणार आहे, थोडं थोडं करून ह्या दोन्ही ब्रेडवरती टाकणार आहे. तर बघा अशा प्रकारे एक साधारण एक तीन तीन चार चार चमचे तुम्हाला ह्या ब्रेडवरती पूर्ण तो ब्रेड असा भरायचा आहे आणि ते पूर्ण जे मिश्रण आहे हे तुम्हाला त्या दोन्ही ब्रेडवरती टाकून घ्यायचं आहे. आता मी एका ब्रेडवरती टाकून झालेलं आहे, दुसऱ्या ब्रेडवरती आता मी हे मिश्रण टाकत आहे. तर अशा प्रकारे पूर्ण ब्रेड तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि ते झाल्यानंतर आता लहान मुलांना चीज हे अतिशय आवडतं, तर मी यामध्ये चीज हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता, पण त्यांनी चव अजून वाढते सँडविचची. अशा प्रकारे मी किसून ह्यामध्ये चीज टाकलेलं आहे. आता हे जे सर्व चीज आहे, आता हे हे आपलं सँडविच रेडी झालेलं आहे. आता अजून दोन ब्रेडचे स्लाइस घेऊन मी हे सँडविच बंद करून घेणार आहे. आता बघा ह्या दोन्ही ब्रेडवरती अशा प्रकारे दुसरा ब्रेड ठेवायचा आहे आणि हे सँडविच आपलं आता फ्राय करण्यासाठी, टोस्ट करण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता मी इथे एक तवा गरम करत ठेवणार आहे गॅसवरती, त्यामध्ये एक चमचा बटर टाकलेला आहे. आता हे जे सँडविच आहे हे तुम्ही टोस्टरमध्येही करू शकता. माझा टोस्टर खराब झाला होता म्हणून मी तव्याचा यूज केलेला आहे. टोस्टरमध्येही हे छान बनतात. आता इथे थोडं थोडं बटर टाकून दोन्ही साईडनी हे दोन्ही सँडविच छान कुरकुरीत होईपर्यंत टोस्ट करून घ्यायचं आहेत. अलटून पलटून अशा प्रकारे बघा तुम्हाला हे टोस्ट करून घ्यायचे आहेत. मस्तपैकी ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला मंद गॅसवरती हे टोस्ट करायचे आहेत. मोठा गॅस करू नका, अदरवाईज ते सँडविच करपण्याचे चान्सेस असतात. आता हे आपलं सँडविच रेडी झालेलं आहे. आता मी ह्याला ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे सँडविच कट करून घेऊ शकता. दोन पीसेसमध्ये, तीन पीस, चार पीसेसमध्ये, चौकोनी पण तुम्ही कट करू शकता. मी अशा प्रकारे बघा ट्रायंगलमध्ये हे सँडविच जे आहे कट केलेलं आहे. आता मी हे सँडविच चार तुकड्यांमध्ये कट करणार आहे आणि त्या डब्यामध्ये टिफिनमध्ये हे भरून भरणार आहे. आता हे टिफिनमध्ये मी भरलेलं आहे. पुन्हा त्यावरती मी थोडंसं चीज घेऊन इथे किसून टाकलेलं आहे. तर हा माझा टिफिन रेडी झालेला आहे. अवघ्या दहा मिनिटामध्ये हे सँडविच रेडी झालेलं आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सलाड सँडविचमध्ये टाकू शकता, पण माझ्या मुलाला आवडत नाही त्यामुळे मी यूज केले नाही. तर मी इकडे काकडी त्याला अशी सेपरेट दिली होती टिफिनमध्ये. यामध्ये तुम्ही कांदा, तुमची मुलं जर खात असतील तर कांदा, टोमॅटो, काकडी ह्या हे सगळे तुम्ही यूज करू शकता, गाजरही यूज करू शकता. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.